तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत काकांच्या नर्सरीवरती. अनेक वर्षे शेतीमध्ये काम करून स्वतःची आवड निर्माण झालेल्या क्षेत्रामध्ये काकांनी काम करून आपली जी नर्सरी आहे ती कशा प्रकारे फुलवलेली आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काका नमस्ते. कधीपासून तुम्ही नर्सरी चालू केली आहे?
1982. हो हो.
1982 पासून चालू केली आहे. आता तुमच्याकडं किती क्षेत्रफळ आहे नर्सरीचं?
क्षेत्र 30 गुंठे.
30 गुंठे आहे. यातून तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे झाडं तयार करता?
सर्वच आपलं पेरू, सीताफळ, संत्रा, मोसंबी,
प्रत्येक प्रकारच्या व्हरायटीची झाडं तुम्ही तयार करता आणि यातून तुम्हाला प्रॉफिट कशा प्रकारे होते आपण हे शेतकरी मित्रांना दाखवणार आहोत.
आंबा.
या ठिकाणी काकांनी स्वतः तयार केलेलं पेरूचं तैवान पिंक आहे. काका, याची हे झाडाची तुम्ही किती रुपयाला किंमत सांगताय?
हे 40 रुपये.
40 रुपयाला स्वतः तयार केलेलं झाड सांगता तुम्ही.
हो.
त्याच प्रकारे त्यांनी स्वतः तयार केलेलं या ठिकाणी संत्रा मोसंबी सुद्धा आहे. आपण त्यांच्याकडून याचे सुद्धा रेट जाणून घेणार आहोत. काका, याची काय किंमत सांगायली तुम्ही?
हे 150 रुपये आहे.
150 रुपयाला.
आणि लहान बॅगचा 60 रुपये तिकडे.
लहान बॅगचा 60 रुपयाला. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची कलम करण्यासाठी या वनस्पतीचं नाव काय?
हे खिरणी खिरणी खिरणी.
खिरणी झाडाच्या बियांची सुद्धा लागवड केलेली आहे. याला कट करून यामध्ये कलम केली जाते चिकूची. या ठिकाणी त्यांनी आता आंब्याची सुद्धा कलम केलेली आहे. कोणत्या ऋतूमध्ये सुद्धा कलम येते का काका?
फक्त नोव्हेंबर डिसेंबर जमत नाही.
फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जमत नाही, बाकी 10 महिन्यामध्ये तुम्ही कधीही कलम करू शकता.
हा, कोणत्या हो, करू शकतो. थंडी पण जमत नाही फक्त.
स्वतः नारळ सुद्धा त्यांनी तयार केलेला आहे आणि 1982 पासून ही त्यांची नर्सरी आहे. स्वतः त्यांना बऱ्याच काही गोष्टी शिकायला भेटल्यात व निसर्गामध्ये झाडं लावायला जे त्यांना आनंद मिळतो तो वेगळा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याकडून ती सुद्धा गोष्ट जाणून घेणार आहोत. काका, तुम्ही आतापर्यंत किती झाडं निसर्गामध्ये लावले असतील?
म्हणजे आतापर्यंत म्हणल्यावर 4-5 लाखाच्या पुढे.
4-5 लाखाच्या पुढं.
82पासून.
शेती किती एकर आहे तुम्हाला?
शेती 7 एकर.
7 एकर आहे. शेती करत करत हे करता.
हो.
तुम्हाला अजून मदत कोण करते परिवारामध्ये तुम्हाला हे करण्यासाठी?
मुलगा आहे, घरची मंडळी आहे.
सगळा परिवार मदत करतो आणि कमी पडले तर लेबर.
कमी पडतं लेबर.
चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी पेरूंची असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कलमांच्या रोपांची असेल, स्वतः निवड काकांनी केलेली आहे आणि याचं काम ते आज करत आहेत. त्यांना यातून प्रॉफिटही चांगलं होतं. वर्षाला तुम्हाला सरासरी यातून किती रुपये प्रॉफिट होईल सांगता येईल काका?
ते मग मजुरी निघत्या, लेबर खर्च जाऊन.
सध्या म्हणजे झाडांची वाढ होते, जशी झाडांची वाढ होईल तसं तुमचे पैसे वाढणार आहेत.
हो हो. पाऊस काळावर अवलंबून ते. जशी लागवड होईल तशी.
जशी लागवड होईल तशी तुम्हाला फायदा होणार त्याचा.
कमी पाऊस पडली की लागवड कमी.
कमी पाऊस पडला की लागवड कमी होणार. या ठिकाणी मोठमोठ्या झाडांची संख्या सुद्धा पाहायला मिळेल. काका, हे कोणतं वांगा आहे का?
हे जे जंगली वांग आहे, त्याच्यावर खायच्या वांग्याची कलम दिली.
जंगली वांगा आहे. त्याला खायच्या वांग्याची तुम्ही कलम केली स्वतः.
हो.
तुम्ही शिक्षण घेतलं होतं का स्वतः शेतीमधून तुम्हाला शिकलात हे गोष्टी?
आपण शेतीमुळे शिकू लागलो नाही, काहीच नाही.
शिक्षण वगैरे कुठल्या प्रकारचं घेतलेलं नाही.
जंगली वांग्याला कलम करून काकांनी या ठिकाणी गावरान वांग्याला कलम करून जंगली वांगं तयार केलंय.
हा, जंगली वांग्याला ह्याचं वांग तयार केलं.
साध्या वांग्याचं.
साधं वांगाचं. आणि बाजारची पंचगंगा ही काही ते तसे.
पंचगंगा जी बाजारामध्ये विकायला येते अगदी त्या प्रकारचं तुम्ही याला
हां. हो.
या झाडाची सुद्धा किंमत तुम्ही किती रुपयाला विकता?
50 रुपये.
50 रुपयाला वांग्याचं एक झाड कलम केलेलं.
हां. हां. 10 ते 15 वर्ष झाड होऊ शकते.
10 ते 15 वर्ष झाडाची लाईफ आहे. वांग्याचं झाड 10 ते 15 वर्ष जगू शकतंय असं काकांचं म्हणणं आहे. त्यांचा अभ्यास आणि अनुभव आहे, त्यातून त्यांनी थाटलेली त्यांची नर्सरी आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमचीही आवड आणि इच्छा असेल तर तुम्ही सुद्धा आपला व्यवसाय हा अगदी छोट्या लहान्या गोष्टीपासून सुरुवात करू शकता. शोचे सुद्धा तुमच्याकडं प्लांट आहेत काका? शोचे कोणते कोणते प्लांट आहेत तुमच्याकडं?
काय कसा अशोका आहे.
फायकस तुम्ही कसं तयार करता? घरी तयार करता की त्याचं बी आणता?
बिया आणून तयार केले तरी.
बी आणून तयार केलं आहे.
हां.
आणि फणस?
पण असं बियापासून बिया आणून कलम केले बिया दोन्ही व्यायचे.
दोन्ही बी आहेत, बीपासून पण आहे आणि कलम केलेला सुद्धा आहे.
कलम केलं आहे.
लिंबोणी कोणत्या जातीची आहे लिंबोणी?
कागदी कागदी.
कागदी लिंबोणी आहे. तिचं रोप केवढ्याला विकता तुम्ही?
लहान रोप 60 रुपयाला.
लहान रोप 60 रुपयाला आणि मोठं रोप मोठ्या बॅगचं 100 रुपयाला.
मोठ्या मोठ्या बॅगचे 100 रुपयाला.
यातून रोजगार निर्मिती चांगल्या प्रकारे होऊ शकते.
हे जांभूळ.
जांभळही आहे, मोठ्या प्रमाणावरती फणसही आहे आणि नारळसुद्धा आहे. काका, तुम्ही नारळाची कशा प्रकारे लागवड करता तुम्ही? या
नारळ ते ओले नारळ लावून उगवून झाले की बॅगमध्ये घेणे.
ओले नारळ लावता, त्याची उगवण क्षमता वाढल्यानंतर तुम्ही त्याला बॅगमध्ये भरता आणि ते तुम्हाला किती रुपयाला जेव्हा तुम्ही लावलं त्याची किंमत, मूळ किंमत किती रुपये असते आणि विक्रीसाठी तुम्ही जेव्हा विकता?
हां. पुन्हा बॅगमध्ये घेणे. बिगर पिशवीचं म्हणल्यावर 60 रुपयाला.
बिगर पिशवीचं 60 रुपयाला विकता,
बॅगमध्ये घातलं की 250, 150.
250-150 रुपयापर्यंत विकता.
हो.
आंब्याचं कोणती जात आहे तुमच्याकडे का कधी?
आंबा ती दशहरी आहे.
दशेरी आंबा आहे. तो काय भाव विकता तुम्ही आणि त्याची हाईट किती फूट आहे?